C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुललाट तालुका शिरोळ येथील गणेश मंडळांना परवाना देण्यासाठी नाहरकत दाखला देताना मंडळांकडून 200 रुपये वसूल करण्याचं काम चालू होतं. ते पैसे कशाचे आणि वसूल करायचा शासकीय अधिकार आला याबाबत विचारणा करण्यासाठी आज सर्व मंडळांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी आज ग्रामपंचायतमध्ये बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीस गावातील मंडळांचे कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तसेच घटनेचे गांभीर्य ओळखून कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित होते. मात्र बेजबाबदारीचा कळस म्हणून ग्रामसेवक अनिल भारमल आजच्या मीटिंगकडे पाठ फिरवल्यानं उपस्थितांनी या पळपुट्या ग्रामसेवकाचा धिक्कार करून त्याच्या हकालपट्टीची मागणी केली. काल झालेल्या सगळ्या प्रकाराबद्दल सुरुवातीला कॉम्रेड आप्पा पाटील व मिलिंद कुरणे यांनी प्रशासनाला जाब विचारला असता सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी त्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करून मंडळाकडून पैसे घेण्याचा कोणताही ठराव आमच्या मीटिंगमध्ये झाला नव्हता, त्याबद्दल सरपंच आणि सदस्यांना देखील अंधारात ठेवून वसुली चालू होती अशी कबुली देऊन ग्रामसेवकांच्या कालच्या प्रकरणावर आम्ही सुद्धा नाराज असल्याचं सांगितलं. ग्रामसेवकांना आज उपस्थित राहण्याची सूचना देऊन देखील सरपंचांना न मानता आज सुट्टी टाकून गायब झाले होते. परवाच्या उपोषणाच्या दिवशी सुद्धा दादागिरी आणि दमदाटी करून गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली होती आणि जिल्हाधिकारी यांचा आदेश होता की गणेश मंडळांना परवाना देताना कोणतेही शुल्क आकारण्यात येऊ नये, तरी सुद्धा गावावर दादागिरी करून सरपंच आणि सदस्यांना न जुमानता 200 रुपयांची वसुली सुरू होती. फोन करून पैसे कशाचे विचारले असता गावकऱ्यांना अपमानजनक वागणूक देत होते. हा सगळा प्रकार आज प्रशासनापुढे मांडला आणि ग्रामसेवकांची बदली करण्याची मागणी केली. ग्रामसेवक कामावर कमी आणि रजेवर जास्त असतात. नोकरी म्हणजे गावावर उपकार केल्याचं आवते आणतायत. गावात गैरप्रकार करायचा, गाव गोळा झाला की पळून जायचा प्रकार सुरू आहे. याबद्दल कॉम्रेड आप्पा पाटील यांनी पोलीस प्रशासनाला सुद्धा सक्त भाषेत सांगितलंय की परत जर ग्रामसेवकांच्या कुठल्या कृतीमुळे गावात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदार तुमची राहील. या सगळ्यावर उत्तर देताना सरपंच व सदस्यांनी गावाला आश्वासन दिलं की आजच्या आज आमची मीटिंग घेऊन ग्रामसेवकांना पदमुक्त करून नवीन ग्रामसेवक देण्याची मागणी आम्ही गटविकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करतो. सदर मीटिंगला सरपंच सौ कस्तुरीताई कुरुंदवाडे, पोलीस पाटील मानसिंग भोसले, कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार श्री कोळी, श्री नितीन साबळे, ग्रामपंचायत सदस्य संदीप बोदगे, निलेश नावरे तसेच कॉम्रेड आप्पा पाटील, मिलिंद कुरणे, उगारे सर, दगडू कदम, अंकुश पाटील, सतीश कुरणे, गणेश मंडळांचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. बेजबाबदार मगरूर ग्रामसेवकांना पळपुटे असल्याची प्रचिती आज गावाला आणून दिली. या मगरुरीच्या मागे कोणाचा वरदहस्त किंवा पाठिंबा याच्या आता गावात चर्चा चालू आहे. सी मराठीसाठी डॉक्टर दशरथ काळे, अब्दुललाट.